नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. दुष्काळासाठी महाराष्ट्राला केंद्राकडून चार हजार सातशे चौदा कोटीचे पॅकेज. केज तालुक्यातील सारणी आनंदगाव येथील पुरुषोत्तम दादा सोनवणे माध्यमिक विद्यालय व केम्ब्रिज इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. गणित हा सवडीचा नाही तर आवडीचा विषय होण्याची गरज, प्राध्यापक गौरव भंडारी. आपण एकविसाव्या शतकात आहोत आणि तुम्ही हनुमानाची जात काढत आहात, सातारा येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे वक्तव्य. केज बीड राष्ट्रीय महामार्गावर दोन दुचाकी व एका कारचा अपघात, जखमींना अंबेजोगाई उपजिल्हा रुग्णालयात हलवले. आता पाहूयात बातम्या सविस्तरपणे. दुष्काळाचे चटके सोसणाऱ्या महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर झाली आहे. केंद्राकडून चार हजार सातशे चौदा कोटी रुपयांची मदत जाहीर झाली आहे. केंद्र सरकारने एकूण सहा राज्यांना मदत जाहीर करण्यात आली असून यात महाराष्ट्राला चार हजार कोटी रुपयांची मदत जाहीर झाली आहे. दुष्काळ निवारणासाठी ही मदत देण्यात आली आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त तालुक्यातील सारणी आनंदगाव येथील पुरुषोत्तम दादा सोनवणे माध्यमिक विद्यालय व केम्ब्रिज इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. उद्घाटक म्हणून डीवायएसपी श्रीकांत डिसले यांची उपस्थिती होती. तर यावेळी कृषी विद्यापीठाचे संचालक राहुल भैया सोनवणे, पाणी फाउंडेशनचे श्री पांचाळ, हनुमंत सौदागर, ए पी I Anand Jote, प्राचार्य पी एच लोमटे, राहुल खोडसे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर उत्कृष्ट नृत्य करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी डी बनसोडे व शशिकांत वेदपाठक यांनी केले.
मी आपल्याच मराठवाड्यातला असून सरस्वतीची उपासना केल्यानेच मी जगातील विविध देशात जाऊन आलो. आपल्याबरोबर घराचे नाव उज्ज्वल करण्यासाठी शिक्षणाशिवाय दुसरा राजमार्ग नाही. त्यामुळे शैक्षणिक पाया मजबूत असणे गरजेचे असते. विद्यार्थ्यांनी गणित विषयात गोडी, रुची आणि आवड दाखविल्याशिवाय भूत, वर्तमान आणि भविष्याची मांडणी यशस्वी करण्यात मदत होईल. त्यामुळे विद्यार्थ्यांना गणित विषय हा सवडीचा नव्हे तर आवडीचा होण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन गणिततज्ज्ञ प्राध्यापक गौरव भंडारी यांनी माहेश्वरी प्रगती मंडळ बीड व बियाणी डिजिटल स्मार्ट कोचिंग बीड यांच्या संयुक्त कार्यक्रमात केले. भाजपाचे मंत्री संविधान बदलण्याची भाषा करत आहेत, जाती जातीच्या भिंती घालत आहेत. आपण एकविसाव्या शतकात जात आहोत आणि तुम्ही हनुमानाची जात काढत आहात. दुसरीकडे गोत्र काढून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचे काम भाजप सरकार करत आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते अजित पवार यांनी सातारा रहिमतपूरच्या जाहीर सभेत केला. आणि आज केज बीड राष्ट्रीय महामार्गावर रिलायन्स पेट्रोल पंपासमोर एक इंडिका व दोन मोटरसायकल यांची धडक झाली. यामध्ये डोणगावचे शशिकांत दिनकर घुले, सुग्रीव तुकाराम घुले, बबन आसरुबा घुले असे जखमीचे नाव आहेत. या जखमींना केज जिल्हा उप रुग्णालयातून अंबेजोगाई रुग्णालय येथे जखमींना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. आजच्या बातमीपत्रात एवढेच. पुन्हा भेटूयात नवनवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.